नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. सुरुवातीला आपण जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल भरभरून धन्यवाद, खूप खूप आभार. चला, राजकारणातलाच पण एक जरा थोडा वेगळा विषय घेऊया. सगळीकडं बैठका सुरू आहेत. उमेदवारी कुणाला द्यायची, कोण रुसले, कोण फुगले, त्यांचे रुसवे फुगवे काढा. आणि टी व्हीवर किंवा इतर ठिकाणी आपण रोज एक नवीन शब्द सारखा ऐकतो की अमुक अमुकसाठी यांची बैठक आणि मोठ्या प्रमाणावर खलबतं. तर खलबत शब्द ऐकल्यानंतर एक थोडंसं चिमटा घ्यावासा वाटला. पूर्वी, म्हणजे फार पूर्वी नाही, एक दोन चार वर्षापूर्वी शाळांना सुट्ट्या लागल्या की अलबत्या गलबत्या असं एक नाटक यायचं आणि वैभव मांगलेंनी चिंची चेटकिणीचा रोल अप्रतिम केला होता. पोरं उड्या मारायची. ही पार्श्वभूमी. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, पूर्वी अलबत्या गलबत्या हल्ली खलबत्याची क्रेज. पूर्वी अलबत्या गलबत्या हल्ली खलबत्याची क्रेज. सुट्टीचा सीझन अलबत्या गलबत्या शो गाजवायचा, चिंची चेटकिणीचा रोल हलकल्लोळ माजवायचा. निवडणुकांचा सीझन, खलबत्यांच्या बैठका बंगल्यात, कारस्थानं चर्चा रंगल्यात, अनेकांची स्वप्न भंगल्यात. राजकारण म्हटलं की इंगा दाखवायची खलबतं नवी, ह्या ह्याची वाट लावू, त्याला पाडू, त्याला गाडू वगैरे वगैरे. राजकारण म्हटलं की इंगा दाखवायची खलबतं नवी, हुकमाचे पत्ते हाताशी, शाही बैठक बसायलाच हवी. उणी दुणी कुरघोड्या डावपेचांचा खेळ जोरात आहे. कुठं देवाभाऊ पवार तर कुठं उबाठा थोरात आहे. सुट्टीतल्या नाटकाची ही झकास तालीम आहे. चर्चेला तोटा नाही, वादासाठी उपाय जालीम आहे. नमो भक्त मनापासून पेटलेत, नमो भक्त मनापासून पेटलेत चारशे पार करण्यासाठी. नमो रुग्णांकडं पोतडी आहे आश्वासनं भरण्यासाठी.
चला तर मंडळी, ही होती आजची vatratika. लाईक करा, इतर ग्रुप्सना, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.